भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपाच्या टिफिन बैठकीला सुरुवात झाली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई अध्यक्ष आशिष शेलार, आमदार प्रवीण दरेकर, आमदार अतुल भातखळकर देखील उपस्थित आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. नड्डा लोकसभा निवडणुकीसाठी मैदानात उतरले आहेत. मुंबईतील 3 लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे आज संमेलन आयोजित करण्यात आले आहे. तर जे पी नड्डा आज सायंकाळी 6 वाजता अंधेरीत भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबईतील भाजप कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. अंधेरीतील हनुमान मंदिराशेजारी असलेल्या BMC मैदानात कार्यकर्ता संमेलन देखील होणार आहे.